आजच्या कार्यक्रमाला जे सगळे कामगार बंधू आणि भगिनी इथे उपस्थित होते त्यांचे मी सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. जे मी आज पुणे महानगरपालिकेमध्ये दोन तीन सत्त्याऐंशीला पुणे महानगरपालिकेत अग्निशामक दलामध्ये कामाला लागलो. त्यानंतर पाणी पुरवठ्याला बदली झाली. पाणी पुरवठ्यात नंतर मी आरोग्य डिपार्टमेंटला मुकदम म्हणून काम बघितलं. तिथं माझी वीस वर्षे गेली. अशी एकूण मी अडोतीस वर्ष पुणे महानगरपालिकेमध्ये सर्व्हिस केली आणि आज मला वयाच्या साठाव्या वर्षी सेवानिवृत्ती ही सर्वांना आहेच, सर्वांना आहे सेवानिवृत्ती हे सर्वांना आहे. त्याच्यामुळं मी आज हा जो सत्कार समारंभाचा कार्यक्रम सर्व सेवकांनी आणि मी त्यांना सर्वांना इथं आल्याबद्दल त्यांचे सर्वांचे धन्यवाद मानतो.
बाबा, अं, तुम्ही रिटायर होता आणि त्या बॅनरमध्ये महानगरपालिका दिसतोय. नेमका काय उद्देश? निवडणुकीला इच्छुक आहात? हो, एक मिनिट. निवडणुकीला इच्छुक आहात का? भावी
नाही नाही मी निवडणुकीला नाही नाही निवडणुकीला मी कुठल्याही गोष्टीत इच्छुक नाही.
बॅनर बॅनर
मी समाजाचा ट्रस्टी होतो आणि गणपती मंडळाचा बी कार्यकर्ता आहे. गावकोस मारुती संस्थेचा मी एक कार्यकर्ता आहे, तिथला बी मी उपाध्यक्ष होतो आणि लाड सुवर्णकार समाज ट्रस्ट त्याचा बी मी तिथला ट्रस्टी आहे. अशा
एखादी आठवण पालिकेत कार्यरत असताना, काम करत असताना एखादी आठवण?
आगीवरती भरपूर वेळा काम करण्याचा प्रसंग आला. मोठ्या मोठ्या आगींवरती जायचा प्रसंग आलेला आहे. दंगलीमध्ये झालेला, तेव्हा मंडईची दंगल झाली होती, त्याच्यामध्ये आगीवरती काम करायला मिळालं. टिंबर मार्केटच्या ह्याच्यावर काम करायला मिळालं. फायर ब्रिगेडला असतानाची गोष्ट ही. आता आरोग्य डिपार्टमेंटला असल्यानंतर कामगारांकडनं काम करून घेणं हे माझं कर्तव्यच होतं. ती त्यामुळे मला ती क जबाबदारी पार पाडणं गरजेचीच होती. तरी सर्व सेवक माझ्या दबावाखाली काम चांगल्या पद्धतीने, उत्कृष्ट पद्धतीने काम करायचे, जेणेकरून मला कुठला त्रास होणार नाही ह्याची त्यांनी काळजी चांगल्या पद्धतीने घेतलेली आहे. अशी माझी अडतीस वर्षे सर्व्हिस कशी गेली हीच मला कळून आली नाही आणि सगळ्यात हसून खेळून माझी सर्व्हिस गेलेली आहे.
अधिकारी राजाभाऊ टाक या आज निवृत्त होत आहेत. अनेक वर्ष त्यांनी महानगरपालिकेमध्ये काम केलं. फायर ब्रिगेड विभागात फायर ब्रिगेड या विभागात काम करताना अनेक विभागामध्ये त्यांनी काम केलं. अतिशय चांगल्या पद्धतीने वयाच्या लवकर सर्व्हिसला लागले. अडतीस वर्ष ही पुणे महानगरपालिकेची सेवा केली, लोकांची सेवा केली. आज ते निवृत्त होत आहेत. त्यांना भविष्य आयुष्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो माझ्या नलावडे परिवाराच्या वतीने, तसेच पुणे शहर.
श्रीयुत राजेंद्र साधबा टाक वयाच्या अडतीस वर्षे पूर्ण झाल्यानंतर आज सेवानिवृत्त होत आहेत. त्यांनी सुरुवात फायर ब्रिगेडमध्ये केली, त्याच्यानंतर औंध सिंहगड रो औंधला काम केले, गोले रोडला काम केले, बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या खात्यामध्ये काम करून उत्कृष्टपणे आदर्श आदर्शवत जिथं जाईल त्या ठिकाणी कामाचा ठसा उमटवलेला आहे. त्यांच्या भावी आयुष्यासाठी पुणे महानगरपालिकेतर्फे खूप खूप शुभेच्छा. त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं व भरभराटी जावं.